मंडळी, सध्या महाराष्ट्रात निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये अनेक नवीन उमेदवारांचे चेहरे पाहायला मिळत आहेत. अशातच एक तृतीयपंथी व्यक्ती महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक होते, मात्र त्यांची ही इच्छा अपूर्णच राहिली. या व्यक्तीचं नाव आहे अय्युब सय्यद, जे सोलापुरात निवडणूक लढवणार होते. तृतीयपंथी उमेदवार म्हणून ते नुकतेच सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यांना रील्सवर मोठी पसंती देखील मिळाली होती. त्याचबरोबर रील्सवर व्हायरल झालेल्या या उमेदवाराकडे सोन्याच्या दागिन्यांचा अफाट साठा होता आणि कदाचित हेच काही लोकांना बघवलं नाही आणि म्हणूनच सव्वीस डिसेंबरच्या रात्री तृतीयपंथी अय्युब सय्यद यांची त्यांच्याच ओळखीतल्या लोकांनी हत्या केली. सीसीटीव्हीच्या आधारे हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आणि यानुसार तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता प्रश्न हा आहे की तृतीयपंथी अय्युब सय्यद यांची हत्या नेमकी का झाली? त्यांना निवडणुकीमधून बाजूला करण्याचा काही डाव होता का? या हत्येमध्ये सामील असलेले आरोपी नेमके कोण आहेत? हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या सगळीकडे निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अशातच सोलापूरमधून निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या तृतीयपंथी अय्युब सय्यद यांची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे सगळीकडेच खळबळ उडाली आहे. तृतीयपंथी उमेदवार म्हणून ते नुकतेच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. तृतीयपंथी समाजात आणि परिसरात त्यांचं सामाजिक काम चांगलं होतं. याचबरोबर ते आर्थिकदृष्ट्या श्रीमंत होते. ते घरातच बिशी चालवायचे. त्यांचा परिवार हा सोलापूरमध्ये नई जिंदगी परिसरात राहतो. मात्र त्यांच्या घटनेनंतर उत्तर बाजार परिसरात खळबळ उडाली आहे. त्यांना प्रभाग क्रमांक सोळा मध्ये निवडणूक लढायची होती. त्यासाठी त्यांनी काही दिवसांपूर्वीच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर रील पण शेअर केली होती. मात्र ही निवडणूक होण्याआधीच त्यांची हत्या करण्यात आली. पण अय्युब सय्यद यांच्यासोबत नेमकं काय घडलं हे आता बघू. अय्युब सय्यद हे आगामी solapur महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग सोळा मधून निवडून येण्यासाठी इच्छुक होते. मागील काही दिवसांपासून त्यांनी निवडणुकीसाठी तयारीही सुरू केली होती, पण अचानक राहत्या घरात त्यांचा मृतदेह आढळला. दरम्यान सय्यद हे शुक्रवारी झोपण्यासाठी राहत्या घरातील वरच्या मजल्यावर गेले होते. सकाळी ते उठले नाहीत, दुपारीही खाली आले नाहीत. त्यानंतर त्यांची काळजी घेणाऱ्या महिलेच्या हे लक्षात आलं. त्यांनी वरच्या मजल्यावर जाऊन पाहिलं तेव्हा बेडवर सय्यद मृतावस्थेत पडलेले होते. त्यांच्या तोंडावर उशी होती. हे बघून त्या महिलेनं पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि घटनेचा तपास सुरू केला. दरम्यान हत्या केल्यानंतर आरोपींनी घरातील सोन्याचे दागिने, रोकड, मोबाईल आणि अय्युब यांची यामाहा स्कूटी घेऊन तिथून पळ काढला होता. तपासादरम्यान समोर आलं की अय्युब सय्यद हे मित्रांबरोबर रात्री घरच्या वरच्या मजल्यावर गेले होते. त्यांनी दारूची पार्टी देखील केली. त्याचबरोबर त्यांच्या घरासमोर दोन सीसीटीव्ही कॅमेरे दिसले. ते कॅमेरे चेक केले असता मध्यरात्रीनंतर तिघे जण अय्युब सय्यद यांच्याच दुचाकीवरून पसार झाल्याचं पोलिसांना दिसून आलं.
तांत्रिक विश्लेषणातून आरोपी लातूरच्या दिशेनं गेल्याची खात्री पटली. यानंतर solapur गुन्हे शाखेच्या पथकानं तातडीनं लातूर गाठलं आणि तिथल्या विवेकानंद चौक पोलिसांच्या मदतीनं यशराज उत्तम कांबळे, आफताब इसाक शेख आणि वैभव गुरुनाथ पणगुले या तिघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी वैभव पणगुले हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय. या तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान आरोपींकडून चोरीला गेलेले दागिने देखील पोलिसांनी हस्तगत केलेत. हे सोनं खरं आहे की खोटं याचा तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. मंडळी, तृतीयपंथी अय्युब सय्यद हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ दिली नाही. त्याचबरोबर सय्यद यांच्या समाजकार्याला लोकांचा पाठिंबा होता आणि निवडणुकीसाठी त्यांची जोरदार तयारीही सुरू ठेवली होती, पण याच वेळी त्यांची हत्या करण्यात आली. थोडक्यात काय तर जेव्हा कोणतीही तृतीयपंथी काही वेगळं करण्याचा, स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा अशा घटना समोर येतात. मात्र अय्युब सय्यद यांची हत्या होण्यामागचं कारण हे त्यांच्या मित्रांचा त्यांच्या संपत्तीवर असणारा डोळा आहे, असं पोलिसांनी तपासादरम्यान स्पष्ट केलंय. बाकी या अय्युब सय्यद यांच्यासोबत जे झालं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तृतीयपंथी अय्युब सय्यद यांची हत्या पन्नास तोळे सोन्यासाठी झाली की निवडणुकीतून त्यांना बाजूला करण्यासाठी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.